Good morning guys, नमस्कार. पहिला डेली ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. भावांनो, आज ब्लॉग चालू करण्याचं कारण म्हणजे आज आपण एका अशा खेळाडूला भेटायला जाणार आहे ज्याने लहान वयातच प्रो कबड्डीमध्ये स्थान निर्माण केलं आहे. आपल्याच समाजातला आहे, कोण्या क्षत्रिय समाजातला आहे. खेळाडूकडे खूप हुनर आहे. पहिले पालघर जिल्ह्याचं नेतृत्व करायचा, नंतर मुंबई उपनगरमध्ये आला. आंतरराष्ट्रीय खेळाडूच्या नेतृत्वाखाली त्याने एवढं खेळ दाखवला, प्रदर्शन केलं. आपल्या त्याच्या संघाने असे ह्या वर्षीच्या कित्येक अशा फायनल मारल्या. त्याच्यानंतर त्याने सलग 3 वेळा मॅन ऑफ the series अशा मॅन ऑफ the series घेतल्या राज्यस्तरीय टुर्नामेंटमध्ये. त्याच खेळाडूकडे जाणार आहोत. तर आपला डेली व्लॉग आहे हा. तर बघा, आता आम्ही निघतोय. माझ्यासोबत ओमी आहे.
For 1.5 kilometers.
चला, आपली सुरुवात झालेली आहे. डेली ब्लॉगला सुरुवात झालेली आहे ओमी भावा. आता यापुढे रोज आपले डेली ब्लॉग येतील. आज आपण जाणार आहोत बदलापूरमध्ये. आपल्याबरोबर आहेत ओमी शेठ गोगावले. भाई, आपले डेली ब्लॉग रोज येणार आहेत. सपोर्ट करा, व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तिकडे जाणार आहे, तिकडे आपल्या त्या प्लेअरला, यंग प्लेअरला बघायला मजा येणार आहे. तो आपला भाऊच आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबत असणारा जो आहे अक्षय दादा, तो पण. चला, आता आपण त्यांना भेटूया थोड्या वेळाने पुढे जाऊन. पावसाळा आहे का उन्हाळा आहे या आयला एवढी ऊन, एवढा ऊन पडलं की विचारू नको. भाई, फुटेज ब्लर झालं. भाई, आता आपण पोहोचणार आहे. भेटू आता त्याला थोड्या वेळात. ही बघू शकता, आता आम्ही एका खास माणसाकडे जातोय.
शेठ कुठे आहेत? नंदन भावा. राज साळुंके, गुजरात प्रो कबड्डी सीझन 11मधला गुजरात जायंट्स या संघामध्ये जो समावेश झालेला आहे, यालाच भेटण्यासाठी आलो होतो आपण. आज खेळाडू ज्याने सलग तीन वेळा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार घेतलेला आणि त्याचा भाऊ आशू, जो आपल्याच दसपेटीमधील शिरगावमधला आपला बंधू आहे, आपल्या यूट्यूब चॅनल Amey_Shinde_007 व्लॉगमध्ये त्याचं हार्दिक स्वागत. राजचंही स्वागत आहे. राजला आपल्या Amey Shinde vlog पेजकडून सुद्धा आपल्या व्लॉगतर्फे त्याचं खूप खूप अभिनंदन आणि असाच पुढे जात जा. आणि त्याचे आत्या आणि काका, आज आपण त्याच्या घरी आलेलो त्याचं आपल्या पेजमार्फत इंटरव्ह्यू घेण्यासाठी आणि आज त्याला भेटून आणि त्याच्याशी बोलून खूप आनंद झाला. तर आजच्या आपल्या डेली व्लॉगमध्ये आज आपली भेट राजसोबत होती. असा हा खेळाडू, त्याने भरपूर कष्ट घेतले, मेहनत घेतली. पालघर जिल्ह्यातून तो मुंबई उपनगरमध्ये आल्यानंतर बदलापूरमध्ये त्याच्या आत्या आणि काकांकडे राहायचा आणि आशूने त्याच्या मागे भरपूर मेहनत घेतली होती. तर तो रोज अपडाऊन करायचा आणि आज त्याने कुठेतरी त्याच्या कष्टाचं चीज केलं. चला राज, भेटून खूप बरं वाटलं. नक्कीच तू तिकडे जाशील, धूमधडाका परफॉर्मन्स करशील आणि आम्हाला तर अभिमान आहेच आणि आम्ही सगळ्यांना सांगू की भाऊ, राज भाऊ आपला वरच्या लेवलला खेळतो. ज्यावेळी तू टीव्हीमध्ये दिसशील ना, त्यावेळी आम्ही आई वडिलांना पण सांगू, तो का राज साळुंके. आणि मी तर सांगितलं, ज्या दिवशी तुझा पोस्टर आला त्या दिवशी सांगितलं की पप्पा, हा बघा, हाच तो पोरगा राज साळुंके म्हटलं. आज राजची मुलाखत घेतली, राजला भेटलो, राजचं सिलेक्शन झालं होतं. आता ओमीबाई गाडी चालवणार आणि आपल्या घराकडे प्रस्थान होणार आहे आपण. चलो घर पे. आता वाजले दुपारचे 4. आता आपण चाललोय घरी. भेटलो राजला, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि आता आपण घरी निघतोय. जाऊ एरियामध्ये. घरी गेल्यानंतर थोडंसं फ्रेश बिश होऊ, थोडंसं आपल्या एरियामध्ये फिरू. भाई बघा, आपला भाऊ रायडर आहे, रायडर. आता या सगळ्या गाड्यांच्या मधनं आपला भाऊ बघा कशी गाडी काढतोय. टेकव, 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 टेकव. काय बोललो, या गाड्यांमधनं, सगळ्या गाड्यांमधनं कसा भाऊ गाडी काढतो बघा. सिग्नल दे इकडचा.
सिग्नल दे. आलो, मस्त तयारी केली फ्रेश. आता गावदेवी ग्राउंडकडे निघालेलो आहे. चला आता गावदेवी ग्राउंडवरती भेटूया मस्त तयारी करून. अंबरनाथ क्रिकेट लीगचं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनसाठी आपण जात आहोत. आपले दोन पंटर गेलेले आहेत. मस्त तयारी, तिकडनं आलो, राजला भेटून तयारी केली आणि आता गावदेवीला जात आहे. आजचा दिवस कसा गेला काय समजलं नाही. सकाळी उठलो, आंघोळ बिंघोळ केली, खेळलो. आता ऑप्शनला जातोय, तिकडे बघूया ऑप्शनला काय होतंय, कसं होतंय. आपण पहिल्यांदाच अंबरनाथ क्रिकेट प्रीमियर लीग खेळणार आहे. बघूया आपण कुठल्या टीममध्ये जातोय.
तो लेफ्टी दीपू नाही का, लेफ्टी गार्गिलमध्ये यायचा.
GTPL Gavdevi तर प्रीमियर लीगचं ऑप्शन बघू शकता. 5 टीमा ऑप्शन चालू आहे उत्कृष्ट प्रकारे.
25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60.
भाई बघू शकता आपण ऑप्शनवरनं आलो आणि जरा उल्हासनगरला आपलं काम होतं, उल्हासनगरला गेलो. आता घरी जाऊ, जरा जेवू. जेवल्यानंतर आपला दहीहंडीची प्रॅक्टिस आहे, तिथं आपल्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवीन. बघूया, आपली पोरं आता जमायला सुरुवात झाली. 10 वाजता होता पण ऑप्शन होतं. तुमच्या भावाला बाबूदाच्या टीममध्ये घेतलेलं आहे $40,000ला, 40,000 पॉईंटला सॉरी. आता 1 तारखेला आपली ती प्रीमियर लीग आहे, तर प्रीमियर लीग, त्याच्यामध्ये तुमच्या भावाचं ऑप्शन झालेलं आहे. ऑप्शन करून मी आपलं जरा उल्हासनगर कल्याण रोडला गेलेलो थोडं, तिकडे एक मित्र आलेला माझा, त्याला भेटण्यासाठी. पण काय ब्लॉग तो बोलला की भावा नको घेऊ मला व्हिडिओमध्ये, म्हणून मी त्याला घेतला नाही. आणि आता CA petrol पंपाला आलो, पण पेट्रोल टाकवतो, बघितलं तर 10:30 झाले. पण विचार केला की जाऊ दे, आता घरी जाऊया, प्रॅक्टिस करायची आहे. लवकर लवकर पोरं वाट बघत असतील, आपल्याकडे दिवससुद्धा कमी आहेत. जाऊया, थोडंसं खाऊया एका चपाती वगैरे, कारण का उद्या आपला उपवास आहे श्रावणी सोमवारचा. आपण महादेवाला मानतो, हर हर महादेव. परिस्थिती कशीही असली, कठीण असली तरी त्यातनं मार्ग निघतो असं बोलतात, आणि तोच मार्ग या कठीण परिस्थितीमधनं मार्ग काढण्याचा मी प्रयत्न नक्की करतोय आणि देव मला त्याला यश देईल. आणि काही गोष्टी माझ्याबद्दल थोडंसं घडतात न घडतात. अरे बच्चा, चला आता जेवलेलो आपण आणि प्रॅक्टिसला जात आहोत. बघूया आता प्रॅक्टिसला किती पोर आहेत. बाबू, अरे सर्वात महागडा प्लेअर 1,40,000, 1,40,000साठी गेलेला, नंतर 55,000,
आमच्या टीम, आपल्या टीमचा सगळ्यात मागडा.
1,40,000. पर आमचा पता बाय, पता बाय, कैसा प्रॅक्टिस चालू आहे?
एकदम ठीकठाक
फीज आहे.
कडक आहे एकदम. यावर्षी आम्ही ट्राय करणार आहे सहासाठी. आम्हाला जरा बोलते इथे एंट्री पॉडकास्ट चालू आहे. तर चालू आहे, तुम्ही बघू शकता हंडीच्या दिवशी.
मेहनत कशी चालू आहे? मेहनत कशी चालू आहे?
मेहनत मेहनत करत बघा, मेहनत बघा.
हा.
सगळे घामटले, कुठले बिटले नाही इथं आता, म्हणजे साहेबांचा आमच्यावरती आशीर्वाद आहे.
ओमी ओ ओमी ओमी दादाला बोलो, ओमी दादाला बोलो ना.
ओमी, ओमी, भूमी इथे आपल्यावरती वेट किती सांगा.
माझ्यावरती वेट एवढा नाही, पण माझ्यावरती जो आहे तो महाचूत आहे. त्याला.
तलवारी बाबा कसा फेऱ्या मारता भेंच्या टेन्शन मध्ये, फुल फुल टेन्शन मध्ये, बाय बाय, फुल टेन्शन मध्ये. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
टाइम काय?
काय माहित. 11:47 आईचं होतं. अबा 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 अबा. ए तमा तमा, इधर आना लौड़ी, इधर आके बैठना. वो देखो, देखो, वो देखो भाई, देखो अभी कैसा टेंशन में है, देखो क्या.
ये चिंदी मार रहा. कपाटात ते चिंदे काढते.
ये देखो, ये देखो, ये देखो.
बघू शकता, स्पॉटेड.
स्पॉटेड.
त्याला काय खंडाचा म्हणजे टेन्शनच नाही हंडीच्या बद्दल.
खूप टेन्शन आहे त्याला हंडीचं. हंडी कशी थर लावायचे. तो आपल्या एकटाच येतोय.
तो सेटअप विचार करतोय.
तो बघा सेटअप कसा लावायचा भेंचोत आला. तो बघा, फुल फुल फुल.
Cut cut.
Cut cut.
त्याला भाऊ हा.
जॉन बाय जॉन, देखो जॉन, देखो जॉन, देखो. गुगल वरती सर्च मारायला.
Blue print.
Blue print.
बोलते तुम्हाला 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 नाही घेतला आणि कंचन घेतला. मला कशाला घेतला?
तो वाढवला काय कामाचा नाही.
अरे असं नको ना, मला पण हसायला येतं.
Big fan भाई, big fan. Love from Ambernath.
एक रॅप होऊन जाऊ दे.
एवढे स्टाईनी.
एक रॅप होऊन जाऊ दे.
बोलना आंटी क्या? अरे वहीच ना ओमप्रकाश मिश्रा.
बाय आलेले आहेत. सिद्धे बाय, सिद्धे बाय, काय दोन शब्द पोरांसाठी? तेव्हा त्याचे फापडली आहे. तो पोरगा 200 किलो उचलतो, 200 किलो. मैं क्या किया, मेरा क्या हुआ, तूने मुझको संभाला. हे पावर खाते बा, पावर. 200 किलो उचलायचे. पावर खाल्ली मी, पावर खाल्ली मी. आता 200 किलो उचलणार भाऊ. भावा किती किलो उचलणार बाबा? बाबा बाबा किती किलो उचलणार? अगं बेंच ब्ल्यू प्रिंट मधला जॉन. भाई भाई टेन्शन आलं भावाला. कसलं रे बाबा?
आयटम गेली सोडून.
आम्ही सर लावतोय. चला चला, इधर खडा रे, इधर खडा रे.
सार्थक. आरुष.
ए सहा लावायचे का?
तुम्हाला गमछा नाही दिला ना?
बघा आता कसं सुसत जातो. अरे टाइमपास नको रे. भाई थांबा, फुल तयारी.
बॅन केलं पाहिजे.
हे बघा आपले शिष्य, बघा शिष्य, आपले शिष्य.
ए चुत्या तर.
चल ना माधव, तू चल ना. हे चल.
ए तू गप ना जरा.
अरे तुला कोणी सांगितलं? बली की जय, जय साई.
बरोबर का?
भाई डगमगले, ऐसे कर, ऐसे कर भाई. डगमगले आमची पोरं, पण लागतील.
मग.
2 मीटर कंट्रोल करणार तो चढला ना 2 मीटर.
सक्सेसफुल तिसऱ्या थरापर्यंत गेलेलो, सेफली उतरलेलो आहे. बाई बघा, आत्ता प्रॅक्टिस झालेली आहे. चला, बाय बाय.
सरकतायत ते.
युट्यूबर. पोरं मला शिकून पुढे चालली आहेत.
ह्याचा फोन आहे, हे बघा ह्याचा फोन आहे.
पोरं मला शिकून पुढे चालली आहेत. आयफोन आहे भाई. पोरं मला शिकून पुढे चालली आहेत.
ब्लॉग ब्लॉग
एक नंबर.
कडक कडक पास लागलेले आहेत.
पोरं मला शिकून पुढे चालली तुम्ही. शाबाश शाबाश.
पडलो म्हणून काय हरकत नाही, पण कडक पास लागलेले आहेत.
शाबाश.
थोडे अजून आहेत 7 दिवस, कडक सात लागतील आपले.
आजा, क्या बोलता, आज का प्रैक्टिस कैसा था?
भाई, आज का प्रैक्टिस थोड़ा प्रॉब्लम हो गया, बच्चे लोग कम थे. आज रक्षाबंधन था, इसको वजह से.
अरे, काय रक्षाबंधन?
नहीं, आज भी कोई कोई मना नहीं ना.
हाँ, मना रहे, हाँ, बराबर.
रक्षाबंधन तो कल भी है भाई. थोड़ा बच्चे लोग ने आज मस्करी में लिया प्रैक्टिस.
ओके, अभी कैला के बाद है. कैला था, बोलो क्या कुछ तो. पोरं मनावरती घेत नाही ना?
मजाक मस्ती कर.
मनावरती घेत नाही ना? बिनकामाच्या माणसांना ना आम्ही एक दिवस येतात, 2 दिवस येत नाही. हाँ. उदय भाई, आपकी क्या राय? आज 200 किलो नहीं उठाए आपने ऊपर.
कॉपीराईट.
Copyright, copyright. भाई, आपल्या याच्या पथकाचं जास्त टेन्शन यायला जेव्हा बघा तेव्हा फेरे.
माझा उदय कांबळे मित्र आहे.
अरे, 57 किलोच घेतलं त्यांनी आज.
57 किलो म्हणजे?
अरे, पण हा फेमस आहे माझ्या ब्लॉग मध्ये, नंतर बघ ना.
बनव ना मग, टाक ना.
माझाच येतो दुसरा.
तर तुमचा मी हे आणलेला आहे.
हा, ते ठेव ना इथे, इथे ठेव.
इमानदारी बघा.
आणि मी काय बोलतो, आजचे थर कसे लागले?
आमचे तर लागले जरा, इथं प्रॉब्लेम आहे जरा आमचं ग्राउंडमध्ये, तर आम्ही सगळ्यांना सहमानी इज्जत करतो, म्हणजे आम्ही बंद केलं प्रॅक्टिस.
व्यवस्थित जावा.
उतर की रे बाबा पाय.
आई हा इथंच बसलाय.
भाई हमारा किने का उठाने वाला देवा भाई और हम ओम साई गोविंदा पथक के सब कार्यकर्ता.
हा. हा, मुका दे, मुका दे, मुका दे.
नहीं नहीं, हमारा प्रैक्टिस सब चल रहा है.
हाँ.
इसको दुखापत होने के कारण से हम लोग 6 ही थर लगाने वाले हैं, 7 थर नहीं लगाने वाले.
हाँ.
सात को ट्राई करेंगे.
करेंगे अंबरनाथ में.
जब भी बच्चों लोग को होप्स आए तो 7 लगाएंगे, नहीं तो हम 6 में मजा करेंगे.
लगाएंगे मतलब लगाएंगे.
भाई के बारे में पूछेंगे, वो 200 किलो उठाना जरा. उदय भाई बोलो, उदय भाई come on, come on stage.
नहीं
John.
ये मेरा दोस्त उदय कांबले, खास मोतीराम से आता है प्रैक्टिस के लिए रोज, पर 2 दिन गांड मरा था.
हाँ हाँ, 200 किलो उठे.
अरे गाड़ी नहीं चला यार. नहीं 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 नहीं.
बाय. रावस रावस ब्लॉग समाप्त. आजच्या दिवसाचा पहिला ब्लॉग संपलेला आपला, पहिल्या दिवसाचा सक्सेसफुल. आता जाऊया घरी आणि झोपूया. Good night.